जीवतीच्या प्रतिमेचे पूजन आणि त्याचा अर्थ कोण ही जीवती हिच्या पूजनाचा हेतू काय आषाढ महिन्याच्या अमावस्येला हे दीपपूजन केलं जातं आणि याच दिवशी जरा जिवंतिका पूजनसुद्धा करतात दिवा हे ज्ञानाचं वृद्धंगतेचं प्रतीक आहे अज्ञानाचा नाश करून ज्ञानाकडे जाणाऱ्या मार्गाचा मुख्य आधार आहे दीप तुम्ही एक दिवा उजळा त्यावरून तुम्ही हजारो दिवे उजळू शकता त्यामुळेच याला व वंशवृद्धीचं प्रतीक मानतात या प्रतीकाचं पूजन म्हणजेच दीपपूजन दुसरी पूजा देवता म्हणजे ज्युती ज्युतीच्या प्रतिमेच्या रूपात पूजा केली जाते संपूर्ण श्रावण महिना या प्रतिमेचं पूजन मातृशक्तीकडून केलं जातं व आपल्या अपत्याच्या मंगलतेची प्रार्थना केली जाते यी प्रतिमा विशेश प्रतिमा ही प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे या एकाच प्रतिमेत चार वेगवेगळ्या देवतांच्या वरवर पाहता परस्परांशी संबंध नसलेल्या स्वतंत्र प्रतिमा आहेत संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेचे पूजन केले जाते यातील एकही प्रतिमा बदललेली दिसत नाही काय रहस्य असेल या प्रतिमा क्रमाचे ज्योती प्रतिमेत प्रथम नरसिंह नंतर कालिया मर्दन करणारा कृष्ण मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध बृहस्पती यांचा समावेश असतो याच क्रमात त्यांना पुजले जाते त्याची कारण मेमासा प्रथम भगवान नरसिंहाचंच का भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बाळभक्तांसाठी प्रकट झाले ही कथा आपल्या सर्वांना परिचयाच आहे बाळ प्रल्हादाचे हिरण्य पासून म्हणजे दैत्यांपासून संरक्षण करणे याच मूळ उद्देशाने भगवंताने हा अवतार धारण केला बालकांचा रक्षक आणि बालभक्तांसाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंहच्या प्रतिमेत पुजले जाते म्हणजेच नरसिंह घरात ओढणाऱ्या आपत्तीपासून बाळाचा बचाव करतात जसे उंचावरून पडणे अन्नातून कधी विष बाधा होणे आगीपासून होणारी हानी इत्यादी त्यानंतर येतात कालियामर्दन करणारा श्रीकृष्ण यातील नाग आणि गोपाळकृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालियामर्दन करणारा श्रीकृष्णच का आपण जर कालियामर्दन प्रसंगाचा विचार केला तर लक्षात येईल की या प्रसंगात कृष्ण आणि त्यांचे मित्र खेळात असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि कृष्णाने तो व परत आणला खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेला वाईट प्रसंग कृष्णाने दूर केला तसेच कालियाला न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्याचा आदेश दिला नाग हा सरपटणाऱ्या प्राण्यांचा मुख्य सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा त्याचबरोबर महत्त्वाच्या प्राण्यांना अभय देणारा खेळात बागडात असताना बालकांवर आलेला वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण येथे कालिया मर्दन रूपात पुजला जातो म्हणजेच कालिया दमनक कृष्ण बाहेरच्या आपत्तीपासून जसे खेळताना येणाऱ्या आपत्ती प्राण्यापासूनचे संकट सरपटणाऱ्या प्राण्यांचे भय इत्यादींपासून बचाव करतात घरात आणि घराबाहेर बाळांवर येणाऱ्या संकटांपासून हे दोन्ही देव बालकांचे रक्षण करतात म्हणून जीवती प्रतिमेत त्यांचे प्रथम स्थान नंतर येतात त्या जरा व जिवंतिका जरा व जिवंतिका या यक्षगणातील देवता जरा या यक्षिणीबद्दल महाभारतात एक कथा येते मगध नरेश बृहद्रथ याला दोन राण्या असतात दोन्हीही राण्यांवर त्यांचे सारखेच प्रेम असते परंतु राजाला पुत्र पुत्री काहीही नसल्यामुळे राजा चिंतीत असतो याच सुमारास नगराजवळील उपवनात ऋषी चंड कौशिक आल्याचे स राजाला समजते राजा त्याचे दर्शन घेऊन आपली चिंता प्रकट करतो ऋषी राजाला प्रसादात आंबा देतो व राणीला खायला द्या म्हणून सांगतात दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्यामुळे राजा आंब्याचे समान भाग करून राण्यांना देतो कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो परंतु केवळ अर्धा अर्धा अशा विचित्र आणि अर्धवट अभ्रकांना राजा जंगलात नेऊन टाकतो त्याच वेळेस तेथून जरा नामक यक्षिणी जात असते ती दोन्ही अभ्रक तुकड्यांना हातात घेते आणि आपल्या अवयव साधण्याच्या कलेने दोन्हीही शक्ल साधते जरा ते साधलेले अभ्रक संध्या समयास राजाला आणून देते जरा यक्षिणीने सांधले म्हणून राजा त्याचे नाव जरा संघ ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकाराप्रित्यर्थ नगरात देऊळ बांधून तिच्या मगधाच्या इष्टदेवतेचे मन देतो त्याच्याप्रमाणेच जार देवतेचा वार्षिक महोत्सव सुरू करतो अशी ही जरादेवी जारीचीच सखी जिवंतिका जिवंतिका या शब्दाचा अपभ्रंश जीवती जिवंतिकेचा अर्थ आहे हो तो दीर्घायू प्रदान करणारी बालकाच्या दीर्घायुष्याची कामना करून या देवीची पूजा करतात ही देवी पाण्यात व आजूबाजूनी बालकांनी खेळवते अशा रूपात दाखवतात प्रतिमेत सगळ्यात शेवटी येतात बुध व बृहस्पती बुध ग्रह हत्तीवर बसलेला असून हाती अंकुश धारण करतो तर बृहस्पती वाघावर बसलेला आणि आपल्या हातात चाबूक घेतलेला दाखवतात बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता आकर्षक व्यक्तिमत्व वाक्पटुत्व इत्यादी गुण प्राप्त होतात तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती आध्यात्मिक उन्नती विवेक बुद्धी जागृत होते बुधाचं वाहन हत्ती हत्ती हे उन्मत्ततेचं प्रतीक आहे मानवी मनाला येणारी उन्मत्तता आपल्या बुद्धिमत्तेने व्यक्तिमत्वाचा अंकुश घालून आवर घालावा हे बुध प्रतिमेवरून लक्षात येते बृहस्पतीचं वाहन वाघ हे अहंकाराचं प्रतीक आहे मानवी मनाला अहंकार लवकर चिकटतो अहंकार मानवाच्या सर्व प्रकारच्या प्रगतीमध्ये व आध्यात्मिक साधनेतही बाधक ठरतो त्यावर आपण ज्ञानाच्या गुरुकृपेच्या आशीर्वादाने ताबा मिळवावा हे बृहस्पती प्रतिमा आपल्याला शिकवते म्हणूनच बुध बृहस्पती यांना जीवती प्रतिमेत स्थान मिळालं प्रथम रक्षक देवता नंतर जन्मलेल्या बालकाचे रक्षण व दीर्घायुष्य देणारी देवता आणि नंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारे ग्रहदेवता असा हा जीवती प्रतिमेचा क्रम एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक व पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजे ज्योतिपूजन जगातील सर्व प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्याची रक्षणाची प्रार्थना म्हणजे ज्योतिपूजन तुम्ही देखील ज्योतीचे पूजन घरी करू शकता बाजारामध्ये तो कागद मिळतो त्याला गंध अक्षदा पुष्प दीप दुधाचा साखरेचा नैवेद्य दाखवावा घरातील मुला बाळांना नमस्कार करायला सांगावा आणि दूध साखरेचे तीर्थ घ्यावे व श्रावण संपल्यावर त्याचे विसर्जन करावे अमावस्येला हा कागद उपडा करून ठेवायचा व दुसऱ्या दिवशी विसर्जन करण्याची प्रथा आहे श्रावणानंतर मुलांना दिसता कामा नाही